निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक एक्सप्रेस बलरामपूर शुगर मिल्सच्या एका कार्यक्रमाला गेलो ज्या कार्यक्रमामध्ये त्यांनी एक नवीन तंत्रज्ञान वापरून त्या ठिकाणी साखरेपासनं पॉलिलॅक्टिक अॅसिड तयार करून त्यातनं बायोडिग्रेडेबल प्लास्टिक तयार करण्याचं जे टेक्नॉलॉजीचं एक लॉन्च माझ्या हस्ते त्या ठिकाणी केलं खरं म्हणजे थोडी महाग असली तरी ही सगळी जी काही पद्धती आहे ही एक प्रकारे मला असं वाटतं की आपल्या भविष्याकरता अत्यंत महत्वाची आहे कारण आज आपल्या पुढे जे काही वेगवेगळी संकट आहेत या संकटांमध्ये विशेषतः प्लॅस्टिकचं संकट हे अत्यंत मोठं आहे आज आपण पाहतोय की आपल्या एकूण पर्यावरणाला आपल्या सॉईलला आपल्या अगदी अनेक प्रजाती देखील प्लॅस्टिकमुळे नष्ट होऊन राहिल्या आहेत अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे आणि म्हणून हे जे प्लॅस्टिक आहे ते जे नॉन बायोडिग्रेडेबल डिग, आहे त्याला आपल्याला बायोडिग्रेडेबल प्लास्टिकमध्ये कसं कन्वर्ट करता सा येईल हा एक अत्यंत महत्वाचा विषय हा त्या माध्यमातून पुढे आला आणि साखरेपासनं हे सगळं तयार करायचं अशा प्रकारची टेक्नॉलॉजी पाहिल्यानंतर मला अतिशय आनंद त्या ठिकाणी झाला कारण दरवेळी साखरेचं प्रोडक्शन वाढलं की काय करायचं हा एक प्रश्न असतो त्याच्यामुळे हा एक चांगला अल्टरनेटिव्ह आहे असं माझ्या लक्षात आलं म्हणून मी त्यांना विचारलं तर मला अतिशय आनंद आहे की त्यांनी सांगितलं तुम्ही जी पाहिली ती सगळी आयातीत ते तंत्रज्ञान होतं आम्ही प्राजमध्ये भारतातलंच तंत्रज्ञान पीएलएचं तयार केलेलं आहे <पाँगे> आणि म्हणून मी आत्ताच त्यांना म्हटलं कारण ज्यावेळेस इथेनॉलचा वापर वाढत होता त्यावेळेस स्मी, मी त्यांनाच विनंती केली होती महाराष्ट्राची इथेनॉल पॉलिसी देखील त्यांनीच तयार करून दिली होती आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आता तुम्हीच हे तंत्रज्ञान जर भारतामध्ये तयार केलेलं आहे तर याच्यावर आधारित उद्योग उभं करण्याकरता इन्सेंटिव्हचं स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे याचा एक पेपर तुम्हीच आम्हाला तयार करून द्या जेणेकरून लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जर हा उद्योग उभा करू शकलो तर त्यातनं एका नवीन अर्थकारणाला तर चालना मिळेलच पण एक प्रकारे आपल्या संपूर्ण जी आपली इकॉलॉजी आहे आपलं जे पर्यावरण आहे त्याला देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुक्तीही देता येईल आताच त्यांनी मला सीबीजीच्या संदर्भातला एक त्या ठिकाणी रिपोर्ट देखील दिलेला आहे आणि त्यात विशेषतः एक गडचिरोलीशी संबंधित रिपोर्ट त्यांनी मला दिलेला आहे मी कालच गडचिरोलीला जाऊन आलो खरं म्हणजे आज पेपरनी छापलं की गडचिरोलीला थांबलेला रात्री थांबलेला मी पहिला मुख्यमंत्री आहे ही न्यूज अर्धसत्य आहे कारण मी चौदा ते एकोणीस मुख्यमंत्री असताना मी पहिला मुख्यमंत्री होतो जो गडचिरोलीला थांबलो आणि आता था पुन्हा मी परत मुख्यमंत्री आहे मी चार वेळा थांबलो त्याच्यामुळे असं काही त्यातनं पण मला असं वाटतं की गडचिरोली अत्यंत वेगानं बदलणारं म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की गडचिरोलीला आतापर्यंत आपण महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा म्हणायचो पण पुढच्या काळात गडचिरोलीला महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आपण म्हणू अशा प्रकारचं एक तिथे कन्वर्शन आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्या संदर्भात आताच मला एक रिपोर्ट हा प्रमोदजींनी माझ्याकरता तयारच करून ठेवला होता बसल्याबरोबर माझ्या हाती तो रिपोर्ट दिला त्यामुळे मी निश्चितपणे हा विश्वास त्यांना देतो की त्या रिपोर्टवर आधारित पुढची जे पॉलिसी इनिशिएटिव्ह आहेत ते निश्चितपणे या ठिकाणी घेण्याचं काम मी करेल